अगदी सगळे लोक अगदी एकमेकांवरती खूप प्रेम करतायत, अतिशय नाती जपणारी लोक आहेत, बरोबर आहे की नाही? पण आता तर पुढे तुमच्याबरोबर ओळख आमची झालेली आहे. हळूहळू जशी ओळख वाढायला लागेल मला असं वाटतं तसं तसं आम्हाला आणखीन तुमच्या नात्यांमध्ये काय काय गोष्टी आहेत त्या सुद्धा कळायला लागतील, बरोबर आहे की नाही? वा वा वा, खूप छान. बरं आहे ना? गॉगल लावून फिरताय एवढं तुझ्याबरोबर. <laughs> वा वा.
आमचा तो सदस्य जरा आलाच.
कोण आला?
प्रणव हा आमच्या फॅमिलीचा अतिशय महत्वाचं फॅमिली मेंबर, याचं नाव आहे बडी.
हा, बडी.
आणि जेव्हा वेदा बडी सिट, बडी
वा वा, अच्छा बडी.
बडी सिट, बघ ऐकतो ऐकतो.
अरे वा, हा ऐकतोय. बडी सीट म्हटल्याबरोबर बसला येतो.
हो, वेदा जेव्हा अगदी लहान होती तेव्हा मी आणि अंबिका आम्ही वेदाला एक गिफ्ट म्हणून बडीला आणलं होतं.
हा, ओ वा वा,
आणि आता आमच्या फॅमिलीचं अतिशय महत्वाचा सदस्य झालेला आहे.
अच्छा, वा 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 वा
हा आहे बडी. बडी बडी sit, Badi sit, Badi sit, Badi
वा
तो वेदाचाच ऐकेल कदाचित.
Badi Badi sit Badi.
<laughs> वा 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 वा, किती छान. मला असं वाटतं की अतिशय महत्वाचा सदस्य होता, त्याचं इंट्रोडक्शन झालेलं आहे. अजून माणसं आहेत तुमच्या कुटुंबातली की आता झालेली आहेत?
दिसत राहतील तुम्हाला.
हळूहळू दिसत राहतील. वा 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 वा, खरं आहे, कुटुंब मोठा आहे, पण हळूहळू काही ना कोणी ना कोणीतरी निश्चितपणाला आम्हाला भेटत राहील, दिसत राहील, बरोबर आहे की नाही? अरे आता हे कोण आले आणखी? चाफ्याचं फुल घेऊन आले. अरे बापरे.
अंबिकाबाई नेहमी द्यायचं ना तुम्हाला?
हा, काय म्हणताय?
अंबिकाबाई नेहमी यांना फुल द्यायचं.
अच्छा, ओ
मी या घरकुलाचा माळी, इथे घडणाऱ्या सगळ्या घटनांचा एक मूक साक्षीदार. मला सगळ्या गोष्टी अंबिकाबाईंनी शिकवल्या.
वा, हा
रांगोळी काढायला शिकवली. त्या घराच्या आसपास लावली असलेली सगळी झाडं आम्ही दोघांनी मिळून लावली.
हा, वा,
आज अंबिकाबाई गेल्या आणि मी निराधार झालो.
अरे बापरे. <laughs> नाही नाही, लवकरच तुम्हाला हे सगळेच जण मिळून आधार देतील, काही काळजी करू नका. आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करतो की निश्चितपणाने तुम्हाला लवकरात लवकर आधार मिळू देत, तुम्हाला समजून घेतील, अशी सगळ्यांना सद्बुद्धी मिळू देत, बरोबर आहे की नाही? मला असं वाटतं हा जरा रेस्टलेस होतोय, बरोबर ना? आपण याला जरा परत एकदा त्याच्या घरी, त्याच्या त्याच्या जागेवरती घेऊन जाऊया.
त्याच्या जागेवर घेऊन.
हा, तर आपण सगळेच जण इथे छान पद्धतीनं आपण भेटलेलो आहोत, एकमेकांबरोबर गप्पा सुद्धा झालेल्या आहेत. पुढे आमचा पाहुणचार.
हो हो, का नाही, सगळी तयारी झालेली आहे, मी मगाशीच म्हणाले.
हा, वा,
तर आपण झालं असेल तर
हो, मग तुम्ही व्हा पुढे, आम्ही येतोच सगळेच जण, चालेल का तुम्हाला?
बरं, चालेल चालेल चालेल, हरकत नाही.
हा, चला, मग तुम्ही सगळेच जण जरा व्हा पुढे, आम्ही येतोच. मी 5 मिनिटात जरा या सगळ्यांना बाय बाय करून आलोच. हा, चला.
अथर्व आणि रामपुरे कुटुंबाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना thank you इथे येण्यासाठी आणि आमच्याशी बोलण्यासाठी, आमच्याबद्दल माहिती घेण्यासाठी. Thank you very much for coming, all of you.
धन्यवाद.
आणि काही काळजी करू नका, 10:30 वाजता सोमवार ते शनिवार आपल्याला हे रोजच भेटणार आहे. आणि यांच्याबरोबर गप्पा सुद्धा तुम्हाला मारायच्याच असतील, त्या गप्पा मात्र आपण तिकडे जाऊन मारणार आहोत. तर मी आता तुम्हाला विनंती करणार आहे की आपण पुढची तयारीसाठी पुढे जायचं आहे आणि मी मात्र या सगळ्यांना बाय बाय करून येतोय. हा, तू काय, तू पण कुटुंबातली आहेस नाही ना? चल मग तिकडे. हा, या या, तुम्ही पण या, तुम्ही पण या, या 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 या, चला चला चला, हा हा, या या या. तर ही अशी सगळी मंडळी आहेत जी आपल्याला भेटत राहणारच आहे. आणि ही माणसं.
माणसं तर रोज भेटतीलच.